राजस्थानमधून एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. येथील भिलवाडा जिल्ह्यातील एक मुलगी तिच्या प्रियकरासोबत पळून गेली. म्हणून संतापलेल्या कुटुंबांनी काय केलं पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मंगरू पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या रतनपुरा गावातील एक मुलगी तिच्याच जातीतील एका मुलासोबत पळून गेली. मुलगी पळून गेल्याची तक्रार कुटुंबियांनी पोलिसात केली होती. पोलिसांनी मुलीचा शोध घेतला असता मुलगी सापडली. त्यानंतर पोलिसांनी मुलीला तिच्या घरी आणलं. मात्र मुलीने तिच्या कुटुंबियांना ओळखण्यास नकार दिला. त्यामुळे रागावलेल्या कुटुंबियांनी मुलीला थेट मृत घोषित केलं. दरम्यान या मुलीच्या घरचे एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी मुलीच्या नावाने शोकपत्रिका छापली आणि ती तिच्या मित्रांसह नातेवाईकांना पाठवली. शिवाय मुलीचा मृत्यू झाल्याचे सांगत त्यांनी तेरा जून रोजी जेवणाचं आयोजन देखील केलं आहे. कुटुंबियांनी शोकपत्रिकेत लिहिलं आहे की, आम्ही अत्यंत दुःखाने कळवत आहोत की भैरूलाल लाठाजी यांची मुलगी प्रिया जाट हिचे एक जून दोन हजार तेवीस रोजी निधन झाले आहे. त्यांचा पिहार गौरवणी सोहळा तेरा जून दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता होणार आहे. शोकपत्रिकेवर कार्यक्रमाचे ठिकाण देखील लिहिलेलं आहे. सोशल मीडियावरती वेगवेगळ्या कमेंट केलेल्या आहेत. हे चुकीचं आहे, पालकांनी मुलीची भेट घेऊन तिला समजावून सांगितलं पाहिजे. तर काहींना अशा कमेंट केलेल्या आहेत की कुटुंबियांनी अगदी बरोबर केलं, कारण मुलीला घरच्यांची थोडीही पर्वा नाही. आता या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.